Bhandup ते नाहूर दरम्यान रेल्वे रुळाला तडा गेलाय, त्यामुळं मध्य रेल्वेची वाहतूक खोळंबलेली आहे. रेल्वे रुळाला तडा गेल्यामुळं मध्य रेल्वेची वाहतूक खोळंबली आहे. प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. ठाणे स्थानकात मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी जमलेली आहे. रेल्वे प्रवास करणाऱ्या प्रवाशांची ही ठाणे स्थानकातील दृश्य आपण पाहतोय. भांडुप ते नाहूर दरम्यान रेल्वे रुळाला तडा गेल्यामुळं ठाण्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, कुणाल आवाज पोहोचतोय?
हो
कुणाल, भांडुप ते नाहूर दरम्यान रेल्वे रुळाला तडे गेलेला तडा गेलेला आहे, त्यामुळं मध्य रेल्वेची वाहतूक ही खोळंबलेली आहे.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर आज गुरुवार आहे आणि चाकरमानी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात कामावर जाण्यासाठी निघत असतात. मात्र आज ठाणे ते भांडूपच्या दरम्यान रेल्वे ट्रॅकला तडा गेल्यामुळे जी वाहतूक आहे ती मंदगतीने होताना पाहायला मिळते. त्यामुळे रेल्वे पत्रका रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये बिघाड झालेला देखील पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठी गर्दी जी आहे ती ठाणे रेल्वे स्थानकात झालेली पाहायला मिळते. कल्याणच्या दिशेने सर्वच ज्या धीम्या मार्गाने जाणाऱ्या लोकल आहेत त्या उशिराने धावत असल्यामुळे आणि भांडूप आणि मुलुंडच्या दरम्यानचा जो काही रेल्वे ट्रॅक आहे त्याच्यावरती तडा गेल्यामुळे त्या ठिकाणी ज्या रेल्वेचे जे वेळापत्रक आहे ते कोलमडलेलं पाहायला मिळतं आणि यामुळे चाकरमान्यांना मोठा फटका बसलेला आहे. सकाळी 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 मोठी गर्दी जी आहे ती प्लॅटफॉर्मवरती दिसून येते. त्यामुळे मध्य रेल्वेचं प्रशासन आता याच्यावरती काय तोडगा काढतंय किंवा मध्य रेल्वेच्या प्रशासनाकडून काय दखल घेतली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
कारण आज दिवसभर प्रवासी जे आहेत ते प्रवास करणार आहेत, त्यामुळे लवकरात लवकर याच्यावरती मार्ग निघावा अशी प्रवाशांची इच्छा आहे. जगदीश,
मात्र कुणाल, रेल्वे प्रशासनाकडून या संदर्भात काही माहिती मिळालेली आहे का? किती वेळामध्ये ही वाहतूक पूर्वीप्रमाणे सुरू होईल?
रेल्वे प्रशासनाशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, मात्र रेल्वे प्रशासनाकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र रेल्वे प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन प्रवाशांसाठी ही जी वाहतूक आहे ती सुरळीत करण्याची अपेक्षा जी आहे ती प्रवाशांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासन आता याकडे कशा प्रकारे पाहत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
कारण उच्च न्यायालयाने देखील रेल्वे प्रशासनाला फटकारलं होतं याच कारणांमुळे की तुम्ही जनावरांसारखं प्रवाशांना कोंबता अशा प्रकारची फटकारे देखील उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे रेल्वे प्रशासन आता याच्यावरती कशा प्रकारे तोडगा काढतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.